मागील 3 दिवसांपासून 43,000 वीज कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कर्मचारी संघटन संयुक्त कृती समितीत 33 संघटनांचा 6व्या टप्प्यातील बेमुदत काम बंद आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. या आंदोलनामार्फत वीज निर्मितीवर परिणाम झाल्याचा कर्मचाऱ्यांनी दावा केला आहे. सेवानिवृत्तीची वयोमर्यादा 60 वर्ष असल्याने ती वयोमर्यादा लागू करत कर्मचाऱ्यांना कामावरून काढू नये ही प्रमुख मागणी कर्मचाऱ्यांद्वारे करण्यात येत आहे. कर्मचाऱ्यांना 30% पगारवाढ देण्यात यावी यासह 17 मागण्यांना धरून राज्यभरात 43,000 कर्मचारी संपावर गेले आहे. यात आगामी काळात विजेची वाढती मागणी पाहता याचा परिणाम सर्वसामान्य जनतेला होणार आहे. त्यामुळे तात्काळ मागण्या न सोडवल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा संघटनेकडून देण्यात आला आहे.
एकूण 33 संघटनेचा कृती समितीचं आंदोलन आहे. आमच्या तीन प्रकारच्या शाश्वत 12 प्रकारच्या मागण्या आहेत, पण त्या नेमक्या तीन प्रकारच्या आहेत. एक, शाश्वत रोजगार. आम्हाला वयाच्या 60 वर्षापर्यंत परमनंट करा. 60 वर्षापर्यंत आम्हाला कोणालाही काढू नका. नंबर 2, आमचा पगारवाढीचा प्रश्न, 30% वाढ. जोपर्यंत हे आमचे होणार नाही तोपर्यंत आम्ही या इथून हटणार नाही. आमचे 6 टप्प्यामध्ये हा आंदोलन आहे, हा शेवटचं आंदोलन आहे. आज या 6व्या टप्प्यातला तिसरा दिवस आहे आणि आज जर आम्हाला चर्चेला बोलवलं नाही, आज मुंबईमध्ये बैठक चालू आहे आणि त्या बैठकीमध्ये जर काही झालेलं नाही तर आम्हाला आमचं उग्र आंदोलन करावं लागेल आणि अख्खा महाराष्ट्र आम्हाला अंधारात टाकावं लागेल. याच्यासाठी आम्ही तयार आहोत. तेही झालं नाही तर उद्या आम्ही प्रशासनाला आमरण उपोषणाची नोटीस देणार आहोत.
काल ऊर्जा मंत्री यांचे मानद सचिव इथे आले होते. त्यांनी आश्वासन दिलं की परवाला म्हणजे 8 तारखेला आम्ही ऊर्जा मंत्र्यांची बैठक तुमच्याशी घेऊ, पण अजूनपर्यंत काही तोडगा त्याच्यावर निघालेला नाही. आणि जे नियमित कर्मचारी आहे त्यांची मीटिंग आज घेतलेली आहे, पगारवाढीसाठी मीटिंग घेतलेली आहे. आणि आम्ही कंत्राटी कामगार गेल्या काही दिवसापासून आंदोलनावर बसलेलो आहे, तरी आम्हाला काही न्याय मिळून नाही राहिला. तर सर्व कर्मचारी आम्ही कंटिन्यू आमचं आंदोलन सुरू आहे.